नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, कारण की बऱ्याचदा काय होतं, पालक मुलांना किंवा शिक्षक मुलांना काहीतरी सांगत असतात, परंतु मुलांची भूमिका ही पालकांच्या आणि शिक्षकांच्या अगदी विरोधात असते, त्यांना त्या गोष्टी पटत नाही. तर यावेळी पालकांनी आणि शिक्षकांनी काय करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीने या मुलांची डील करावी, या विषयावरती चर्चा करणार आहोत. आणि आजच्या या चर्चेत आपल्यासोबत पुन्हा एकदा उपस्थित असणार आहेत अमरेंद्र चितळे सर. सर, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये. आणि काय सांगाल, बऱ्याचदा मुलं म्हणजे आपण म्हणू शकतो बंड करतात, काय सांगाल या संदर्भात?
ती बंडखोरी उगाचच होत नाही. ओके.
हम्म.
आता काय असतं की मूल जन्माला येतं, म्हणजे शून्य वर्षापासून ते बारा वर्षापर्यंत ते पालकांच्या पंखाखालीच असतं ना.
हम्म. हम्म.
बरं, त्याच्यानंतर काय होतं की टीनेज, आता टी टीनेजमध्ये गेल्यानंतर यांचे ग्रुप्स व्हायला लागतात, गँग्स व्हायला लागतात वगैरे, कारण ते म्हणजे ते आता ग्रुप्समध्ये वावरायला लागतात. मग ते नाईट ओव्हर म्हणा की हां नाईट आऊट, एक ह्याच्या घरी जायचं, तिकडे म्हणजे स्टडी स्टडी नाईट ज्याला आपण म्हणतो.
हां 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 हो, बरोबर.
स्टडी कधीच होत नाही <laughs> पण कधी कधी होते सुद्धा. पण बरं, होतं काय तेव्हा की त्यांना मग बाहेरचं जग दिसायला लागतं आणि त्यांना असं कळून येतं की आपल्या घरामध्ये ही गोष्ट चालत नाही, पण ती त्याच्याकडे चालते. म्हणजे ह्याचा ह्याला काय अर्थ आहे? म्हणजे अगदी सिम सिम्पलचं उदाहरण, आजकाल लहान लहान मुलांकडे आयफोन्स आहेत.
हम्म, बरोबर.
आता आयफोन्स आणि माझ्या घरी असं सांगितलं आहे की मी जोपर्यंत अठरा वर्षाचा किंवा वीस वर्षाचा होत नाही किंवा जोपर्यंत मी कमवायला लागत नाही तोपर्यंत मला आयफोन मिळणार नाही, असं माझ्या घरात सांगितलं आहे. पण ह्याच्याकडे त्याच्या वडिलांनी आयफोन दिलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ह्याचे वडील हिरो आहेत आणि माझे वडील लुजर आहेत. <laughs> असं असं ते हां.
हम्म, बरोबर आहे, मुलांचा समज असतो.
तर म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी बिल्डअप होत जातात आणि मग तिकडे ते एक रेबेलियन व्हायला लागतं की माझं कोणी ऐकत नाही घरामध्ये.
हम्म.
आणि बरं, असं भरपूरदा होतं रेबेलियन किंवा बंडखोरी ह्या अशा कारणासाठी सुद्धा होते की मुलाला कधी आजपर्यंत अप्रिशिएट केलेलं नाही आहे, त्याला काही चांगलं म्हटलेलं नाही आहे, नेहमी त्याला घालून पाडून बोलणे, ह्याच्यामुळे सुद्धा रेबेलियन होऊ शकते.
हम्म. हम्म.
भरपूरदा म्हणजे कम्पॅरिझनसुद्धा होतात मुलांचे. आणि हे फार वाईट आहे की तो बघ तो कसा नीट अभ्यास करतो, तो कसा नीट खेळतो वगैरे, आणि तू बघ.
बरोबर. हम्म.
आता मग तो कधी कधी तो आधी तो इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्स येतो मुलांमध्ये की अरे मी फार इन्फिरियर आहे, मी फार कमी आहे. पण त्याच्यानंतर काय होतं की तो इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्स रागामध्ये बदलतो आणि मग शेवटी तो राग एक बंडखोरीचं एक रूप घेतो.
हां.
त्याच्यामुळे आपण कुठले शब्द वापरतोय आपल्या मुलांच्या समोर हे सुद्धा फार इम्पॉर्टंट आहे, म्हणजे फार महत्त्वाचं आहे.
आणि हे कम्पॅरिझन्स मुलं करणारच आहेत की माझे माझे पालक कसे आहेत, दुस दुसऱ्यांचे पालक कसे आहेत, हे कम्पॅरिझन त्यांच्या डोक्यामध्ये नेहमी होत राहणार. तरीसुद्धा आपण असे काही पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट्स त्यांच्या डोक्यामध्ये क्रिएट करणं फार इम्पॉर्टंट आहे. म्हणजे ठीक आहे, काय काय गोष्टींमध्ये माझे पालक चुकीचे आहेत, पण मला हे माहिती आहे की त्यांची जी नियत आहे ती नियत चांगली आहे. त्यांचे डिसिजन्स चुकले असतील पण त्यांनी त्यांची नियत चांगली आहे. जेव्हा मुलांना ते असं वाटतं तेव्हा ते सहसा बंडखोरी करत नाहीत.
अर्थात म्हणजे सकारात्मक करणं तेवढंच मुलांना गरजेचं आहे आणि चांगल्या एक पॉझिटिव्ह पद्धतीनं ती गोष्ट मुलांना पटवून देणंसुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून मुलं बंड करणार नाही आणि तुमचं ऐकतील. यापुढे सुद्धा अशाच वेगवेगळ्या विषयांवरती आपण नक्की चर्चा करू. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.